आज माझ्या किचनमध्ये बनत आहे मस्त तर्रीदार झणझणीत मटकीची मिसळ. बनवायला खूप सोपी असल्यामुळे तुम्हीही कधीही बनवू शकता. नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये खाऊ शकता. खूप लाजवाब लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही मिसळ करून बघा. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि मराठी रेसिपीज विथ ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. चमचमीत मिसळ बनवण्यासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये दीड वाटी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. मटकी चांगली हाताने चोळून धुवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला ही आता शिजवून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे गॅसवरती मी पातेलं ठेवलेलं आहे, पाणी त्याच्यात गरम केलेलं आहे. त्यामध्ये आता ही स्वच्छ केलेली मटकी घालूयात. यामध्ये अर्धा चमचा हळद तसेच अर्धा चमचा मीठ घालून चांगला मिक्स करून घेतलेला आहे. आता मटकी आपण दहा मिनिटं शिजवून घेणार आहोत. मटकी तुम्ही कुकरमध्ये दोन शिट्ट्यांमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता. यामधली मटकी मी वेगळी काढून ठेवणार आहे. तुम्ही हवं तर यामधील जे पाणी आहे ना ते रस्सा बनवण्यासाठी वापरू शकता. वाटण सुद्धा करायला खूप सोपं आहे. त्यासाठी गॅसवरती मी एक कांदा आणि दोन मध्यम आकाराचे सुक्या खोबऱ्याचे काप असे भाजून घेतलेत आणि थंड झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला ते बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर थोडंसं पाणी घाला वाटण्यासाठी आणि एकदम बारीक असं वाटण तयार करून घेऊ. आता बघा, हवं तर तुम्ही इथे लसूण आणि आले सुद्धा वाटणामध्ये घालू शकता. रश्श्यासाठी फोडणीची तयारी करूयात. मिसळच्या रस्स्याला चांगला कट यावा यासाठी तेल थोडं जास्त वापरलं जातं. तर चार पाच चमचे तेल मी गरम करून घेतल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये परतवून घेतेय. कटवाली मिसळ खूप छान लागते, पण जर तुम्हाला कट आवडत नसेल तर तुम्ही तेलाचे प्रमाण इथे कमी ठेवा. त्यानंतर पाव चमचा हिंग आणि एक चमचा घातलेली आहे आले लसणाची पेस्ट. हलकंसं परतवून घेतलं की यामध्ये आपण मसाले घालूयात. तर इथे मी आता एक मोठा चमचा घालते कांदा लसूण मसाला. जो तुमचा साठवणीचा मसाला असतो तो वापरायचा आहे. त्यानंतर इथे मी तीन चमचे घातलेला आहे मिसळ मसाला. कुठल्याही कंपनीचा वापरू शकता, बाजारात अगदी आरामात मिळतो. त्यानंतर पाव चमचा हळद घातलेली आहे. मिनिटभर हे मसाले आपण तेलावरती परतवून घेणार आहोत, म्हणजेच आमटीला कलर चांगला येतो, तर्री चांगली येते. आता मसाले चांगले परतवून झाले की यामध्ये कांदा आणि खोबऱ्याचे वाटण घालूयात. ते सुद्धा आपल्याला चांगलं आता परतवून घ्यायचं आहे. म्हणजेच तुम्ही चांगलं तेल सुटेपर्यंत हे परतवून घ्या. दोन तीन मिनिट झाकण ठेवायचं आणि मग असं परतवून घ्यायचं आहे.
बघा वाटणाला किती छान तेल सुटलेला आहे आणि जो कच्चा वास आहे तो सुद्धा गेला आहे. आता यामध्ये शिजवलेली मटकी घालायची. तर सगळीच मटकी ॲड न करता यामधून काही मटकी मी बाजूला काढून ठेवलेली आहे जी आपण पुढे वापरणार आहोत. मटकी फक्त आपल्याला वाटणाबरोबर मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये लागेल तसं गरम पाणी घालत जाऊयात. तर लक्षात ठेवा की हा जो रस्सा असतो ना तो एकदम पातळ असतो, जास्त घट्ट किंवा दाटसर नसतो, पिता यावा याप्रमाणे असतो. तर अशा पद्धतीने मी आता कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेले आहे. इथे तुम्ही साध्या पाण्याऐवजी मटकी शिजवलेलं पाणी सुद्धा घालू शकता. रस्स्याला उकळी आल्यानंतर मंद आचेवरती दहा मिनिटं शिजवून घ्यायचा आहे आणि मग सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर बघा मिसळ बरोबर खाण्यासाठी हा झणझणीत मटकीचा रस्सा तयार आहे. बाहेर हॉटेलमध्ये जशी मिसळ मिळते ना तशीच आपण घरी बनवू शकतो. अगदी तर्रीदार आहे. रस्सा चांगला शिजवून घेतला ना की तेल वरती तरंगायला लागते, तेव्हा समजावे की मिसळ तयार आहे. आता प्लेटिंग खूप सोपं आहे. तर सर्व करण्याच्या डिशमध्ये इथे मी बाजूला काढून ठेवलेली थोडीशी मटकी घेतली आहे. त्याच्यानंतर हा जो मिसळचा फरसाण असतो तो घातलाय. यामध्ये गाठ्या, शेव, पापडी वगैरे असते. तर त्याच्यानंतर आता मी इथे हा मटकीचा रस्सा घालतीये. बघूनच तुम्हाला कळत असेल की किती झणझणीत आणि चवदार झाला असेल. आणि यावरती तर कांदा, कोथिंबीर मस्ट आहे. शिवाय लिंबू सुद्धा सर्व करायचा. बऱ्याच वेळेला तेलकट खाल्ल्यामुळे ना आपल्याला थोडा ॲसिडिटीचा त्रास होतो, तर त्यासाठी मी इथे ताक सुद्धा सर्व केलेला आहे. तुम्ही दही ठेवू शकता. ब्रेडचा स्लाइस किंवा पावाबरोबर ही मिसळ खायची असते. तर रस्स्यावरती चांगला लिंबू पिळायचा, मग मिक्स करायचं आणि मग ब्रेड बरोबर खायचं. झटपट तयार होते, त्यामुळे नाश्त्याला ही रेसिपी तुम्ही आवर्जून करून बघा. तर आजची ही तुम्हाला आपली महाराष्ट्रीयन झणझणीत रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.